चला आज आपण उपवासाची एकदम नवी कोरी, याआधी तुम्ही कुठेही कधी पाहिली नसेल, एकदम अशी झटपट आणि पटकन त्याचबरोबर पौष्टिक रेसिपी आहे. चला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर तुम्हाला साहित्य दाखवते. तर साहित्यामध्ये मी घेतले एक वाटी sabudana आणि थोडंसं खोबरं घेतले किसून, काजू बदाम आणि अर्धी वाटीला कमी इथे मी शेंगदाणे घेतलेत. आता एक वाटी गूळ घेतलाय. तर हा गूळ आपण बारीक फोडून घेणार आहोत. आता गॅसवर कढई ठेवायची आणि जो एक वाटी sabudana आपण घेतलाय ना तो कढईमध्ये टाकून आपल्याला छान असा याला कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत असं याला छान असा लालसर कलर येत नाही तोवर याला भाजायचा आहे. खरंच खूप छान रेसिपी आहे, तुम्ही कधी पाहिली का नाही माहीत नाही, पण मी पहिल्यांदा ट्राय केली तर खरंच खूप मस्त झाली. आणि ही जी रेसिपी आहे ना ती तुम्ही एकदा बनवली ना तर महिनाभर खाऊ शकता. महिनाभरच काय केल्यास अशीच फस्त होऊन जाईल अशी आपली आजची रेसिपी आहे. हे पहा, हा sabudana पूर्णपणे लाल झालेला आहे. आता काय करायचं, एक छोटासा याचा दाणा घ्यायचा आणि तोंडामध्ये टाकायचा. दाताखाली आल्यानंतर तो असा कडकन वाजला पाहिजे, तर लगेच म्हणजे समजायचं आपला हा sabudana परफेक्ट भाजला गेलेला आहे. ही खूप छान टिप्स आहे, तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुम्हालाही लवकर लक्षात येईल की आपला sabudana कितपत भाजला गेलेला आहे. घ्यायचा, थोडासा चावून बघायचा, पटकन असा व्यवस्थित चावला गेला की लगेच समजायचं sabudana छान भाजला आहे. sabudana एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे ते आपल्याला खूप कमी वापरायचे आहेत. जर तुम्हाला जास्त हवेसे वाटत असेल तर तुम्ही जास्त घ्या, पण आपण शेंगदाणे जर कमी वापरले, sabudana जर थोडंसं जास्त प्रमाण ठेवलं तर रेसिपी आणखीनच खुसखुशीत होते. तर हलकेसे आपल्यालाही भाजून घ्यायचे, जास्त भाजायची गरज नाही, थोडेसे असे नॉर्मल भाजायचे. परत ते शेंगदाणे त्या साबुदाण्याच्या ताटामध्ये काढून घ्यायचे. आता यामध्ये मी किसून घेतलेलं खोबरं घालून आपल्याला लगेच भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं आहे किती, तर हे आहे 4 ते 5 चमचे, जे आपले पोहे खायचे चमचे असतात ना ते इथे मी 4 ते 5 चमचे घेतलेत. खोबरं पण छान लालसर भाजलं की लगेच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये 4 ते 5 काजू आणि बदाम पण आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचेत, हे पण यामध्ये काढून घ्यायचेत. आणि हे जे पूर्ण मिश्रण आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. असं छान असं गार होईपर्यंत त्याला आपण असंच किचन काउंटरवर ठेवून देऊया. हे पहा, पूर्णपणे थंड झालं आहे. आता थंड झाल्यानंतर आपण 2 स्टेजमध्ये हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. सगळं एकत्र बारीक होत नाही, त्यामुळे आपण थोडं थोडं करून हे आपण बारीक करणार आहोत. तर यामध्ये मी थोडंसं टाकलं आहे आणि मिक्सरला छान असं बारीक फिरून घेत आहे. तर एकदम बारीक अशी याची पूड करायची नाही, थोडंसं असं दरदरं ठेवायचे, म्हणजे खाताना कसं असं दाताखाली आल्यानंतर त्याची चव आणखीनच जबरदस्त येते. तर हे पहा, इथे मी एका ताटामध्ये काढून घेते. आता परत जे बाकीचं शिल्लक राहिलं होतं ते पण यामध्ये काढून घेऊया. तर सगळं हे काढून घेतले. परत एक वाटी आपण जो गूळ सर्वात अगोदर मी दाखवलं होतं ना तो गूळ या मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. आणि जी आपण पावडर करून घेतली ना sabudana, शेंगदाणे, काजू बदाम, खोबऱ्याची, ती परत या गुळामध्ये टाकून परत फिरवून घ्यायची. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे तयार होतं. आणि आता सगळं हे आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि छान असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ ही सगळी जी पावडर आहे ती गुळामध्ये व्यवस्थितपणे मिक्स झालेली मिक्सरमध्ये टाकल्यामुळे गूळ आणि ही जी पावडर होती ती मिक्स होते, पण तरी पण हाताने थोडीशी मिक्स करायची आणि छान मिक्स झाली की याचे आपण लाडू बांधून घेणार आहोत. तुम्ही फक्त आतापर्यंत शेंगदाणे आणि गुळाचे लाडू बनवले असतील, या अगोदर तुम्ही कधी साबुदाण्याचे लाडू बनवलेत का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा जो लाडू आहे तो खाण्यासाठी खरंच खूप मस्त लागतो बरं का, एक नंबर असा कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग आहे. त्याचबरोबर महिनाभर टिकतो. उपवासा दिवशी sabudana खिचडीसुद्धा बरेच जणांना खायचा कंटाळा येतो आणि sabudana खिचडी खाल्ल्यानंतर काही जणांना पित्त होते, तर अशा पद्धतीने तुम्ही sabudana भाजून ही रेसिपी ट्राय करा, पित्तही होणार नाही आणि डोकंही दुखणार नाही. मस्त रेसिपी आहे. तर पहा मी सगळे इथे एक एक करून दोन्ही दोन्ही हाताने लाडू बांधून घेत आहे. खूप छान मस्त रेसिपी आहे, झटपट होते, फक्त याला 10 मिनटं लागतात बरं का रेसिपीला, जास्त वेळ लागत नाही. आणि पहा इथे सगळे लाडू बनवून तयार आहेत, खाण्यासाठी एकदम मस्त आहेत, जिभेवर ठेवताच विरघळतात आणि एकदम पौष्टिक आहेत. यामध्ये आपण गूळ घातला आहे, साखर घातलेली नाही. गुळामुळे हे जे लाडू आहेत ते आणखीनच चविष्ट लागतात. फोडून पण दाखवते, पहा फुटताना सुद्धा किती एकदम असा पटकन फुटला आहे, असा खुसखुशीत तयार झाला आहे. एका पॅक बंद डब्यामध्ये तुम्ही ठेवून उपवासासाठी सुद्धा हे असेच ठेवू शकता किंवा कुठे जायचं असेल, कुठे कधी कधी उपवास असेल तर उपवासासाठी सुद्धा तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. ही रेसिपी कशी वाटली तुम्ही पण ट्राय करा आणि कशी वाटली सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब.